नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. तर या पाणदिवड सापाच्या पिल्लांची सुटका. मार्च महिन्याच्या प्रखर उन्हाळा सुरू आहे. सर्व साप शीतरक्ताचे असल्याने थंड वातावरण किंवा पाण्याच्या शोधात बाहेर पडत आहे. चिकनघर परिसरात वास्तव्यास असणारे तुषार खापरे यांच्या घराबाहेरील जागेत सारखे साप आढळत होते. काल साप आढळून आला असता त्यांनी ज्येष्ठ सर्पमित्र दत्ता बोंबे यांना संपर्क करून ही घटना सांगितली. सर्पमित्र बोंबे यांनी तात्काळ निसर्गमित्र नरेंद्र भिवंडीकर यांच्या मदतीने सापांचा शोध घेतला असता एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 17 पिल्ले आढळून आली. हा पानदिवड साप बिनविषारी असला तरी अत्यंत चिडखोर स्वभावाचा असतो. हा साप पूर्वी नदी ओढ्यांमध्ये मिळायचा, परंतु वाढत्या शहरीकरणामुळे सांडपाणी असणाऱ्या नाल्यात हा साप आढळतो. हा साप मनुष्याला चावल्यास धनुर्वाताचे लक्षणे आढळून येतात. दत्ता बोंबे व नरेंद्र भिवंडीकर यांनी पानदिवड सापांच्या पिल्लांना सुरक्षितरित्या पकडून शासकीय सोपस्कार करून पाणथळ ठिकाणी सर्व पिल्लांना निसर्गमुक्त केले आहे. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.